नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तर चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मेदूवडे. तुम्ही बऱ्याच वेळेस हे वडे बनवता पण ते तेलकट होतात आणि ते कुरकुरीत पण नाही होत. या पद्धतीने कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं ते सांगते आणि अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी रात्रभर उडदाची डाळ पाण्यात भिजायला ठेवायची. दुसऱ्या दिवशी ही डाळ दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीवरती पाणी नितरायला ठेवायचं. परत चांगल्या पाण्याने अजून एक दोन वेळेस ही डाळ अशी चाळणीवरती धुवायची आणि पाणी नितरायला ठेवायचं. पंधरा ते वीस मिनिटांनंतर ही डाळ पूर्ण कोरडी होऊन जाते. एका मिक्सी जारमध्ये ही उडदाची डाळ आणि थोड्या हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा तुकडा, धुतलेली थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला फिरून घ्यायचं. हे जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, या पद्धतीने हे मिक्सरला फिरून घ्यायचं. सर्व एका भांड्यात काढून राहिलेली डाळ मिक्सरमध्ये घेऊन त्यात थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला फिरून घ्यायचं. यात मात्र आता दुसरं काहीच घालायचं नाही, फक्त पाणी घालून हे मिक्सरला फिरून घ्यायचं. ही डाळसुद्धा जास्त बारीक किंवा जास्त मोठी अशी नाही फिरवायची, मीडियम साईजमध्येच ही डाळ फिरून घ्यायची. हे सर्व मिश्रण एका भांड्यात काढून त्यात थोडेसे जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आवडत असेल ओल्या नारळाचे तुकडे आणि चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. यामुळे ते चांगले कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाही. एक उकडलेला बटाटा किसून घालायचा आणि एक चुटकीभर सोडा घालायचा. हे एकाच डायरेक्शनमध्ये एक पाच मिनटं या पद्धतीने फेटून घ्यायचं आणि पाच मिनिटानंतर एक छोटासा गोळा करायचा आणि पाण्यात असा टाकून बघायचा. वरती तरंगलं की समजायचं आपलं हे पीठ एकदम योग्य झालंय. चाळणी पाण्यात बुडवायची आणि थोडा भिजवलेला पिठाचा गोळा घ्यायचा. या पद्धतीने ते मेदूवड्याचा त्याला शेप देऊन घ्यायचा. कडकडीत तेल गरम झालं की हे तेलात या पद्धतीने चाळणीने सोडून घ्यायचं. अशाच पद्धतीने सर्व वडे तेलात सोडायचे आणि मीडियम फ्लेमवर चांगले लाल होईपर्यंत आणि आतून पण पूर्ण पकतील असे तळून घ्यायचे. मग काय, तयार झाले हे आपले मेदूवडे, अगदी कुरकुरीत आणि अजिबात तेलकट नाही. यासाठी लागणारं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही नक्कीच चेक करू शकता. रेसिपी आहे ना सोपी, मग बाहेर वडे खाण्याची काय गरज आहे? मग घरी बनवा आणि मस्त एन्जॉय करा तुम्ही आणि तुमच्या फॅमिलीसोबत. या पद्धतीने पूर्ण वडे मी तळून घेतले आणि हे वडे मला जास्त सांबर आणि चटणीसोबत जास्त खायला आवडतात. तुम्हाला कसे आवडतात ते.